समूह साधन जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शाखा मराठी माध्यम अहिल्यानगर पाथरी आयोजित डॉक्टर पूजा दीपक काकडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, जगदंबा हॉस्पिटल पाथरी यांचे बालकासमवेत पालकांची आरोग्य तपासणी करून सल्ला व मार्गदर्शन. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील समूह साधन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाखा मराठी माध्यम अहिल्यानगर पाथरी आयोजित दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर नामविस्तार दिनानिमित्त बालक आणि पालक यांच्या तपासण्या, सल्ला, मार्गदर्शन आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात पाथरी शहरातील प्रसिद्ध असलेले जगदंबा हॉस्पिटलच्या डॉक्टर पूजा दीपक काकडे मॅडम, स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी पालक व बालकांना मोलाचे मार्गदर्शन केले. या शिबिरात पालकांच्या H B plus, C B C, H B S A G, L I P I G profile आदींच्या चाचण्या तपासण्या झाल्या. यावेळी डॉक्टर पूजा काकडे यांनी बालकासमवेत पालकांची आरोग्य तपासणी करून सल्ला व मार्गदर्शन करणारी परभणी जिल्ह्यातील पहिली शाळा असेल, असे प्रतिपादन डॉक्टर पूजा मॅडम यांनी केले. या शिबिराचे आयोजन संजय उजगरे सर यांच्या संकल्पनेतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मुकेश राठोड सर, गट शिक्षण अधिकारी पाथरी हे होते. मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ज्येष्ठ समाजसेविका व पाथरी शहरातील प्रसिद्ध असलेले स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा चौधरी यांनी महिला पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले. योग्य आहार, योग्य काळजी घेणे आवश्यक आहे असे सांगितले. तर आरोग्याकडे मार्गदर्शन करणारी शाळा विविध उपक्रम राबवून पुढे येत आहे, यांचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. भविष्यात आम्ही आणि समाज अशा शाळेस मदत करू, असेही सांगितले. डॉक्टर रवी शेळके, आरोग्य केंद्र पाथरगव्हाण, तालुका पाथरी यांनी शाळेतील आरोग्य चांगले राहावे यासाठी संपूर्ण विद्यार्थ्यांना दर्जेदार पाणी बॉटलचे स्वयंप्रेरणेने वाटप केले. तर परभणी जिल्ह्यातील शिक्षणाचा वारसा पुढे नेऊन शिक्षणाची क्रांती घडवून आणणारे बजरंग गिल्डा सर यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आरोग्य विभाग परभणी महालॅबच्या टीमचे प्रमुख डॉक्टर इक्कर साहेब, doctor Deshmukh, Yogesh Dhawale, lab technician Shelke, Ansari, Draupadi Dhage madam आदींनी नियोजन केले. या कार्यक्रमात शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्षा रेणुकाताई पितळे, अफसाना बेगम कुरेशी, खालेदा हयूम कुरेशी, सारजा पितळे, नारायण पितळे, अप्पा पितळे, गुलाम मुस्तफा अन्सारी, रुखसाना खान मॅडम, स्मिता छाया पाईकराव, साळवे जाफर शेख व आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी संजय उजगरे सर यांनी प्रस्ताविक व उपक्रमाबद्दलची माहिती सांगून आभार मानले. हा कार्यक्रम समाजाभिमुख असल्यामुळे परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होत आहेत. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.